नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक आठवड्याला आपल्याला बरीच कामं असतात, बरीच म्हणजे असंख्य कामं असतात आणि त्या कामांमध्ये जर आपली पूर्वतयारी नसेल तर आपली जेवण बनवताना, किचन आवरताना ना खूप गडबड होत असते, चिडचिडी होत असते सोबत. आणि महत्त्वाचं म्हणजे जर पूर्वतयारीच नसेल ना, कुठल्याही गोष्टीचं योग्य निवे नियोजन नसेल ना, तर आपली कामं बिघडतात. मग स्वयंपाक करतानाही आपलं चित्त लागत नाही. मग शेंगदाण्याचं कूट करण्यासाठी परत मिक्सर काढा, शेंगदाणे भाजा, खोबरं किसण्यासाठी किसणी काढा, किसा, खूप सारी भांडीही निघतात. आणि आपल्याला म्हणजे इतकी घाई असते सकाळी जेवण बनवताना, तर रविवारीच आपण जर थोडा एक तास काढून या गोष्टी आधीच करून ठेवल्या ना, तर आपला आठवड्याभराचा स्वयंपाक आणि आठवड्याचा स्वयंपाकाचा प्रवास सुखकर होतो. आठवडाभरात आपण कधी कडधान्य करतो, पालेभाज्या करतो, फळभाज्या करतो आणि याच भाज्यांमध्ये आपण काही भाज्या वाटण लावून केलेल्या करतो. मग हेच वाटण आपलं जर आठवड्याचा तयार करून ठेवलं तर आपल्याला म्हणजे अगदी वेळेवर प्रॉब्लेम येत नाही. फ्रीजमधून काढलं आणि लगेच फोडणीमध्ये टाकलं ना, तर झटपट भाजी अवघ्या पाच ते सात मिनटात तयार होत असते. हे वाटण बनवण्यासाठी मी आधी धने घेतले, ते गोल्डन भाजून घेतले, नंतर त्यामध्ये खसखस टाकली, नंतर एक वाटी खोबरे टाकले आणि तीन ते चार चमचे तीळ घेतलेले आहे, थोडासा अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे आणि हे सगळं भाजून घेतलेलं आहे गोल्डन कलर येईपर्यंत. यात तुम्ही कांदे लसूणही ॲड करू शकतात, पण माझे सासरे खात नाही कांदे लसूण, म्हणून मग मी यात कांदे लसूण नाही टाकलेले. भाजीला घट्टपणा येण्यासाठी मी बाजरीचं पीठ वापरतच असते. बाजरीचं पीठ मी काय करते, ज्यावेळेस तेल गरम होतं ना, तर सगळ्यात आधी बाजरीचं पीठ टाकते आणि मग त्यानंतर जे वाटण असतं ना ते टाकते. पण आता उन्हाळ्यामुळे बाजरीचं पीठ सहसा दळलं जात नाही, कमी प्रमाणात दळलं जातं, तर त्यासाठी मी ना भाजीला घट्टपणा यावा म्हणून हे पण तयार करून ठेवले. पाच ते सहा चमचे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि पाच ते सहा चमचे डाळ्या घेतलेल्या आहेत आणि हे पण गोल्डन वाटून घेतलेलं आहे. गोल्डन वाटल्यानंतर म्हणजे गोल्डन भाजून घेतलेलं आहे, सॉरी. तांदूळ आणि डाळ्या मिक्सरमध्ये आपण सेपरेट त्याचं पीठी म्हणजे वाटून पीठी करू शकतो, पण मी त्या जे वाटण आधी तयार केलं ना त्यामध्येच म्हणजे टाकून वाटून घेणार आहे. त्यानंतर हे दुसरं वाटण आहे कांदे लसूण. लसूणचं प्रमाण मी थोडं कमी टाकलेलं आहे, दोनच पाकळ्या टाकल्या आहे, पण त्या मोठ्या आहेत, छोट्या चार पाच पाकळ्या टाकायच्या. आणि आधी खोबरं भाजून घेतलं आणि त्यामध्ये कोथिंबीर, थोडंसं जिरं, थोडीशीच खसखस असं हे सगळं आणि धणे असं मिक्स करून हे मी सेपरेट वाटण छान गोल्डन होईपर्यंत भाजून घेईल आणि नंतर थंड झाल्यानंतर ते मिक्सरमधून वाटून घेईल.
अशा पद्धतीचे वाटण जर आपण वाटून ठेवले ना तर भाज्या करणं खूप इझी होतं. चार ते पाच दिवस पुरतील एवढंच मी केलेलं आहे की जेणेकरून खूप शिळंही होणार नाही. असं आठवड्याला एकदा किंवा दोनदा आपण नक्कीच बनवू शकतो. म्हणजे आपल्याकडे याच्या किती प्रमाणात भाज्या होत्या यावरती हे डिपेंड आहे. नॉनव्हेज खाणाऱ्यांना हे खूप जास्त प्रमाणात लागतं, पण व्हेज खाणाऱ्यांना याचं प्रमाण थोडं कमी लागतं. आपण साय तर जमा करतो पण ना तूप बनवणंच राहून जात असतं, बऱ्याचदा असं होतं. तर माझ्याकडे ना ही थोडीच साय होती, पण मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी आठवड्याला नाही तर पंधरा दिव पंधरा दिवसाच्या आतच मी दहा दिवसात बनवून घेत असते. मी आता ना मिक्सरचा वापर करत नाही, परातमध्ये अशा पद्धतीने ना साय फेटून घेत असते. तर अगदी छान असं लोणी कमी वेळामध्ये आणि कमी भांडे भरतात, म्हणजे फक्त परातच भरते आणि आपला हात भरतो. हात धुतानाच परातही स्वच्छ होऊन जाते, धुतली जाते साबणाने. तर म्हणजे ना खूप काम वाचतं. तीन ते चार मिनिटच मी फेटलं असेल, कदाचित त्यापेक्षा कमी वेळात, पण हे लोणी लगेच तयार झालेलं आहे. तीन ते चार पाण्याने मी ते स्वच्छ धुवून घेतलं आणि असा लोण्याचा छान असा मऊसूद गोळा तयार झाला. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये लोण्याचा गोळा टाकला आणि पाच मिनिटाच्या आत हे तूप तयार झालं. कारण की इथे अजिबात पाण्याचा अंशच राहत नाही अशा पद्धतीने केल्यामुळे. आणि आजूबाजू म्हणजे ना ज्यावेळेस आपण फेटतो ना त्यावेळेसच असं कण लागायला लागतात. पण यासाठी ना मी दही म्हणजे ज्यावेळेस ना दहीचं विरजण लावते ना तर त्यावेळेस कसं करते की द दुधामध्येच ना मी साय ॲड करते आणि अगदी मी दही कसं लावते ते तुम्हाला मागे दाखवलेलं. तर दुसऱ्या दिवशी ना दह्याच्या वरती ना ती साय वरचा लेयर जमा झालेला असतो, छान असा गोल पातेल्याच्या आकाराचा होतो. मग मी ते वरचा लेयर काढून पातेल्यामध्ये जमा करते. त्यामुळे माझं ही जी साय आहे ना आठ दहा दिवसाची असेल तर ती म्हणजे जमा झाल्यानंतर येलो पण पडत नाही, अगदी पांढरीच राहिलेली आहे. रविवारी ना आपल्याला चार पटीने कामं असतात, कारण की सगळेजण घरी असतात आणि सगळ्यांच्या वेगवेगळ्या मागण्या असतात. तर म्हणजे ना एखादा तास आपण एक्स्ट्रा काढायचा आणि ही पूर्वतयारी करून ठेवायची, किंवा रविवारी नसेल जमलं, वर्किंग वुमनसाठी रविवारीच खरं वेळ मिळतो, पण आपण घरी असू तर म्हणजे होममेकर असू तर आपण नक्कीच इतर दिवशी अशी पूर्वतयारी करून ठेवा. त्यामुळे ना आपलं एकदम छान असं आठवडा योग्य नियोजन होईल आठवड्याचं स्वयंपाकाचं आणि किचनमध्येही कमीत कमी पसारा होईल. शेंगदाण्याचं कूट बनवायचं होतं मला, तर त्यासाठी मी तीळ भाजण्यापूर्वी ना शेंगदाणेही भाजून घेतलेले, तुम्ही बघितलंच. आता मला ना तिळीची चटणी बनवायची होती. तिळीची चटणी तर मी अनेकदा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तीळ भाजून घेतली, तीळ भाजते भाजत होती ना तेवढ्यातच इकडं मी शेंगदाण्याचं कुटी मिक्सरमधून काढून घेतलं आणि ते आता लगेच डब्यामध्ये भरून देत आहे. शेंगदाण्याचं कूट मला जवळपास पंधरा दिवसापेक्षा जास्त जाणार. पराठ्यांसोबत नंतर कळण्याच्या भाकरीसोबत ना तिळीची चटणी आमच्याकडे हमखास लागते. कधी भाजी नाही आवडली तर हे ऑप्शन असतो. तीळ घेतली, भाजून घेतली खरपूस छान, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, आवडीप्रमाणे तिखट मीठ घेतलं आणि मिक्सरमधून हे वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आठवड्याचं नियोजन नक्कीच करा. यापूर्वी मी भाज्यांचंही दाखवलेलं आहे, ते मी कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक देईल, तो व्हिडिओही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच त्याची मदत होणार. विदर्भात ना या प्रकारचे वांगे येतात. आपण बैंगनी कलरचे वांगे बघ बघितलेले आहेत, पण ते जरा थोडे मोठे असतात. हे ना लांबट असतात, अगदी जळगावच्या वांग्यांसारखे, फक्त कलर बैंगनी असतो. आणि याचं ना यापूर्वी मी म्हणजे भाजून फोडणीचं भरीत केलं होतं, पण याचं कच्चं भरीत केलं जातं अकोला, अमरावती साईडला, बुलढाणा साईडला. तर अगदी मी त्यांच्याच पद्धतीचं हे भरीत बनवून बघितलेलं, अगदी चविष्ट झालेलं. त्यासोबत टमाट्याची चटणी बनवलेली. आपण हिरव्या वांग्यांना जे पदार्थ टाकतो ना भरितासाठी तेच घ्यायचे असतात. खोबरं मी ना काय करते, जर मला असे छोटे छोटे तुकडे हवे असतील तर मी एका भांड्यामध्ये पाणी टाकते आणि अर्धा तास खोबऱ्याची वाटी भिजू देते. इतके छान जसे दुकानात काप मिळतात ना खोबऱ्याचे, तसे काप मिळतात. चिवड्यासाठीही मी तसाच उपयोग करत असते. पण मला ना लवकर जेवण बनवून घ्यायचं होतं, म्हणून मग मी पाण्यात वाटी टाकलीच नाही. नंतर अंधार झाला की ना मग शूटिंग करायलाही थोडासा म्हणजे काळपट पण आहे तो व्हिडिओमध्ये. टमाटे हे मी कच्चे ना दहा रुपयाला आणलेले होते अर्धा किलो, तर त्याची मी चटणी बनवून घेत आहे. ही चटणी आम्ही टमाट्याची दोनदा बनवलेली, पाव पाव किलोची एकदा. टमाट्याच्या चार फोडी होतील अशा पद्धतीने मी कापून घेतलेला आहे. एक पळी तेल घेतले आणि त्यामध्ये टमाटे मी म्हणजे भाजण्यासाठी टाकून दिले. बाजूलाच भरीत करण्यासाठी वांगी भाजायला ठेवलेली आहेत. एकाच वेळेस दोघंही पदार्थ तयार होतील. नंतर आर पाऊण वाटी म्हणजे शेंगदाणे घेतले आणि त्याच टमाट्यांमध्ये ते शेंगदाणेही भाजण्यासाठी टाकून दिले. पाच सहा पाकळ्या लसूण घेतला, तोही मी भाजण्यासाठी कढईमध्ये टाकून दिला. थोडे टमाटे आणि शेंगदाणे मला भाजलेले वाटले तेव्हा ना मी एक मिरची घेतली. मिरची आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो किती घ्यायची, आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. बाजूलाच कुकरमध्ये ना पालक पुलावही केलेला, कारण की कच्चं वांग्याचं भरीत म्हणजे आवडते की नाही सगळ्यांना, मला असं शंका वाटत होती, म्हणून मग मी सोबत पालक पुलावही बनवलेला. पालक सा पुलाव बनवताना ना मी पालक ही वाफवली नव्हती, डायरेक्टली कुकरमध्येच तांदूळासोबत टाकलेली. टमाटे, शेंगदाणे आणि मिरची चांगलं म्हणजे या पद्धतीचं भाजल्या गेले ना, असं खूप पण नाही भाजायचं, पाच ते सहा मिनिट भाजायचं आणि त्यानंतर नॉर्मली थोडं थंड होऊ द्यायचं आणि मिक्सरमधून ना हे असं रवाळ वाटून घ्यायचं, खूप बारीकही नाही आणि खूप जाडसरही नाही. एक वाटी कोथिंबीर टाकली यामध्ये, चवीनुसार मीठ टाकलं. माझ्याकडे या छोट्याशा ना गुळाच्या भेल्या होत्या, तर त्या तो इत खूप सॉफ्ट गूळ आहे, मी त्याला चाकूनेच कट करून घेते. तर एवढा गुळाचा खडा घ्यायचा आणि मिक्सरमध्ये वाटण्यापूर्वीच त्यात ॲड करायचं. मिक्सरमध्ये मी वाटून घेतलं आणि इकडे फोडणीसाठी ना कढई ठेवली. आधी मी भरीतची तयारी करून घेत आहे. शेंगदाणे, खोबरं, नंतर हे मी सगळं आपलं नॉर्मली भरीतला जे लागतं ना ते फोडणीमध्ये टाकलं आणि भरीतचे जे वांगे होते ते शिजून झालेले आहेत, त्यांना या प्रकारे मी मिक्स करून घेत आहे. म्हणजे वाटून वाटून नाही म्हणता येणार, आपलं पावभाजीच्या याच्याने ना स्मॅशरने स्मॅश करून घेत आहे. दोन ते तीन मिरच्या घेतल्या, त्यानंतर कोथिंबीर घेतली खूप सारी आणि ती फोडणीमध्ये टाकून दिली. चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि जीही फोडणी आपण दिलेली होती ना कढईमध्ये ते संपूर्ण मिश्रण यात मिक्स करून घेत आहे. चविष्ट लागतं अशा पद्धतीचंही भरीत केलं. आपण हिरव्या वांग्यांचंही करतो, पण या वांग्यांचंही छान लागतं. इथे थाली सिस्टीम असते ना, त्यामध्ये या प्रकारचं भरीत नक्कीच ॲड असतं, पिठलंही असतं. कांदे आणि लसूणही फोडणीत टाकले जातात, पण मी माझ्या सासऱ्यांमुळे नाही टाकलेले. नंतर मग मी त्याच्यात वरून कच्चा कांदा ॲड केलेला. नंतर त्याच कढईमध्ये मी तेल गरम केलं, त्यात तीन ते चार लाल मिरच्या टाकलेल्या आणि आता मी जे आपण याची म्हणजे टमाट्याची चटणी बनवणार होतो ना तिला फोडणी देऊन घेत आहोत. थोडीशी राई टाकलं, थोडंसं जिरं टाकलं, थोडासा हिंग टाकला, एक चमचा तीळ टाकली. जेही मिक्सरमधून मी वाटून घेतलेलं होतं ते या फोडणीमध्ये टाकून घेतलं. मीठ ऑलरेडी याच्यात टाकलेलं होतं म्हणून मग मी वरून अगदी नॉर्मलच मीठ ॲड केलेलं आहे आणि दोन ते तीन मिनटं छान तेलामध्ये फ्राय होऊ दिलं आणि त्यानंतर ना जेवायला घेतलं. चला मैत्रिणींनो, आता परत भेटूया आपण नवीन अशा छानशा व्हिडिओसोबत.